मित्रांनो, तुम्ही निरोगी आणि तंदुरुस्त राहण्याची गुरुकिल्ली तुमच्या पचनक्षमतेमध्ये आहे. आयुर्वेदाच्या मते निसर्गातून घेतलेल्या गोष्टी तुम्ही कशा पचवता यावर तुमचे एकंदर आरोग्य अवलंबून असते. पोषक तत्वांचे जास्तीत जास्त शोषण करण्यासाठी आपण जे अन्न खातो ते शोषण्यायोग्य स्वरूपाच्या लहान कणांमध्ये मोडले जाते. हे आपल्या पचनसंस्थेद्वारे केले जाते. खराब पचन आणि गॅस समस्या सामान्य आहेत आणि जळजळ तर प्रत्येक घरात दिसते. आपल्या पोटाच्या समस्या सोडवण्यासाठी काही आश्चर्यकारक घरगुती उपाय पाहूयात. मित्रांनो, त्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आयुर्वेद शरीरातील निरोगी ऊतींच्या निर्मितीसाठी आणि पचनसंस्थेतून टाकाऊ पदार्थ बाहेर टाकण्यासाठी मदत करणाऱ्या पाचक अग्नीला बळकट करण्यावर देखील भर देते. कमकुवत पचनसंस्था त्याच्या स्वतःच्या समस्यासह येते. त्यामुळे अयोग्य खाणे, फुगलेले पोट, गॅस, अपचन, आम्लपित्त आणि अनियमित मलविसर्जनाची समस्या उद्भवते. परिणामी तुम्हाला दिवसभर जड वाटते. अस्वास्थ्यकर पचनसंस्था देखील शरीरात विषारी पदार्थांचा साठा बनते आणि शेवटी अनेक आरोग्य समस्यांचे मूळ कारण बनते. पचनशक्ती कशी वाढवायची? कमकुवत पचनसंस्थेमुळे अग्नी कमजोर होतो. पचन सुधारण्यासाठी आणि पाचक अग्नी मजबूत ठेवण्यासाठी आयुर्वेद काही उपाय सुचवते, जे तुम्ही तुमच्या दैनंदिन पद्धतीमध्ये सहजपणे समाविष्ट करू शकता, ज्यामुळे वजन कमी करणे, तुमचे चयापचय सुधारणे, आतड्यांसंबंधी हालचाली नियमित करण्यास मदत होईल. ध्यान. अभ्यासानुसार दररोज 20 ते 30 मिनिटे ध्यान केल्याने तुमच्या शरीरावर सकारात्मक परिणाम होतो आणि पचन सुधारण्यास मदत होते. हे शरीराचे होमिओस्टॅसिस पुनर्संचयित करण्यात मदत करते, ज्यामुळे पाचनतंत्र चांगले होते. व्यायाम किंवा योगा. योग किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या शारीरिक व्यायामासारख्या थोड्याशा शारीरिक हालचाली करा. योगासने, धावणे किंवा चालणे याने तुमच्या दिवसाची सुरुवात केल्याने तुम्हाला दिवसभर फक्त उत्साहीच वाटत नाही तर तुमची पचनसंस्था निरोगी आणि सक्रिय राहते. जेवणानंतर रोज काही पावले चालण्याची सवय लावा. जर तुम्ही मधुमेहाचे रुग्ण असाल तर काही खाल्ल्यानंतर रक्तातील साखरेच्या पातळीत होणारे चढ-उतार नियंत्रित करण्यासाठी लहान चालणे आणि योगासने मदत करतात. जास्त खाऊ नका. जेव्हा तुम्ही जास्त खाता तेव्हा अन्न नीट फुटणेही कठीण होते. यामुळे अपचन, अस्वस्थता आणि ॲसिडिटीची समस्या उद्भवते. पचनसंस्था सुधारण्यासाठी काही प्रमाणात खावे. आयुर्वेद पोटात काही जागा रिकामी ठेवण्याची शिफारस करतो, कारण हे अन्न सहज पचण्यास मदत करते. जेवणाचे ठराविक किंवा लहान भाग घेणे नेहमीच चांगले असते.
पचनक्रिया सुधारण्यासाठी हर्बल टी प्या. दिवसभर हर्बल किंवा आल्याचा चहा प्यायल्याने अन्नाचे प्रभावी पचन होण्यास आणि पचन सुधारण्यास मदत होते. अद्रक हे आतड्यांच्या स्नायूंना आराम देण्यास मदत करते, ज्यामुळे तुम्हाला गॅस, आम्लपित्त किंवा अपचन या लक्षणांपासून आराम मिळतो. मनापासून दुपारचे जेवण घ्या. नैसर्गिकरित्या पचनसंस्था सुधारण्यासाठी एक मोठा लंच घेणे सुरू करा. आयुर्वेदानुसार शरीर दुपारच्या वेळी जेवण पचवण्यासाठी उत्तम प्रकारे सज्ज असते. पचनसंस्था दिवसभरात जास्तीत जास्त प्रमाणात पाचक रस स्राव करते आणि त्यामुळे दुपारच्या जेवणात मनसोक्त आणि मोठे जेवण घेण्याचा सल्ला दिला जातो. संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या जेवणाच्या वेळी असे केल्याने पोटावर विपरीत परिणाम होतो, कारण पचनशक्ती सर्वात कमकुवत असते आणि शरीराला अन्न पचायला फारसा वेळ मिळत नाही. तुमचे शरीर नियमितपणे डिटॉक्स करा. शरीराचे शुद्धीकरण जठराग्नीचे पुनर्जीवन करण्यास आणि ऊतींचे पुनर्जीवन आणि दुरुस्ती करण्यास मदत करते. डिटॉक्सिफिकेशन हा हानिकारक विषारी आणि मुक्त रॅडिकल्स बाहेर काढण्याचा एक नैसर्गिक मार्ग देखील आहे, ज्याचा शरीरात संचय अनेकदा अवरोधित आतडे, अनियमित मलविसर्जन आणि मंद आणि निष्क्रिय पाचनतंत्राचे कारण बनते. यासाठी आठवड्यातून एकदा साधा फळांचा रस घेऊ शकता. जे लोक जेवण वगळण्यावर विश्वास ठेवत नाहीत त्यांच्यासाठी मोनोडायटचा पर्याय निवडू शकता, जिथे तुम्ही ताज्या फळांचे रस किंवा डिटॉक्सिफाय करणारे पाणी अर्धा दिवस आधी पिऊ शकता. खराब पचन आणि गॅस सुधारण्यासाठी भरपूर फायबर खा. तंतू आतड्याची योग्य हालचाल राखतात, त्यामुळे मलप्रवाह सुरळीत होतो. ओट्स, नट, फळे जसे की सफरचंद, जामून आणि बियांमध्ये भरपूर फायबर असते. फायबर समृद्ध आहार पाचन विकारांचा धोका कमी करतो, जसे की पेप्टिक अल्सर, बद्धकोष्ठता आणि इरिटेबल बोवेल सिंड्रोम. तुमचे अन्न व्यवस्थित चावा. अनेक वेळा घाईघाईत आपण अन्न पूर्णपणे चर्वण न करता अन्न घेण्यासाठी घाई करतो. अन्न अयोग्य चघळल्यामुळे पोटात मोठे भाग जमा होतात आणि हे घन पदार्थ लहान भागांमध्ये मोडण्यासाठी पोटाला जास्त प्रयत्न करावे लागतात. यामुळे पोटातून पोषक तत्वांचे शोषण होण्यास अडथळा निर्माण होतो. त्यामुळे अन्न नीट चावून खावे. रात्री उशिरापर्यंत अन्न खाणे टाळा. बहुतेक लोकांना अन्न खाण्याची आणि थेट अंथरुणावर पडून राहण्याची सवय असते. रात्रीचे जेवण झोपण्यापूर्वी किमान 1 ते 2 तास आधी घ्यावे, असा सल्ला डॉक्टरांकडून दिला जातो. शरीर हे यंत्र नाही. रात्रीच्या जेवणासाठी घेतलेले जेवण पचवण्यासाठी वेळ लागतो. लोक झोपेच्या आधी रात्रीचे जेवण घेतात, त्यामुळे खराब पचन आणि वायूच्या समस्या, ज्यात अनेकदा छातीत जळजळ आणि अपचन असे त्रास उद्भवतात. आतड्याला सहाय्यक पोषक तत्वांचा वापर करा. नैसर्गिकरित्या आतड्यात मोठ्या प्रमाणात पोषक घटक असतात, परंतु असे काही आवश्यक घटक असतात जे पचनचक्र पूर्ण करण्यासाठी योग्य प्रमाणात उपस्थित नसतात. अशा परिस्थितीत सहाय्यक पोषक आहार घेणे अनिवार्य आहे, जसे की ग्लुटामाइन, जस्त, प्रोबायोटिक्स. पौष्टिक पूरक आहार आतड्याची हालचाल वाढवतात आणि योग्य पेरिस्टाल्टिक हालचाल प्रदान करतात. मिंट चहा प्या. पुदिना चहा हा पोटाच्या समस्येवर सर्वाधिक प्रमाणात वापरला जाणारा उपाय आहे. पुदिना GIT अवयवांना सुखदायक आणि शीतल प्रभाव प्रदान करतो, म्हणून ते ॲसिड रिफ्लक्स आणि उष्णतेच्या समस्येवर उत्तम उपचार आहे. हायड्रेट राहण्यासाठी द्रवपदार्थांचे सेवन करा. कमी पाणी पिणाऱ्या लोकांना पचन आणि वायूची समस्या असण्याची शंका असते. शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी लोकांनी दररोज किमान 1.5 ते 2 लिटर पाणी प्यावे. पुरेशा प्रमाणात पाणी पिणे हा पचन समस्येचा सर्वात फायदेशीर उपाय मानला जातो. उन्हाळ्यात काही वेळा तापमान 45 अंशापर्यंत जाते. आपण आपल्या आहारात द्रवपदार्थांचे प्रमाण वाढवण्याची गरज असते. उन्हाळ्यात द्रवपदार्थांचे सेवन वाढवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ताज्या फळांचे रस पिणे, कारण फळांमध्ये फायबरचे प्रमाण भरपूर असते आणि आपल्या शरीराला जास्त काळ हायड्रेट राहण्यास मदत होते. तुमची खराब पचनसंस्था सुधारण्यासाठी वाईट सवयी टाकून द्या. मद्यपान, धूम्रपान आणि जंक फूड यासारख्या वाईट सवयी GITच्या सुरळीत कामकाजात अडथळा आणतात आणि त्यामुळे पचनाचे आजारही होऊ शकतात. अनेक अभ्यासात असे दिसून आले आहे की ज्या लोकांना धूम्रपानाची सवय आहे त्यांना ॲसिडिटी आणि पेप्टिक अल्सर होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून जर तुम्ही नियमित धूम्रपान करत असाल तर ही वाईट सवय सोडणे तुमच्या आतड्यांसाठी फायदेशीर आहे. दारूचे व्यसन असलेले लोक अनेकदा खराब पचन आणि गॅस संबंधी समस्यांची तक्रार करतात. नियमित मद्यपान केल्याने आम्लता वाढते, ज्यामुळे ॲसिड रिफ्लक्स, छातीत जळजळ आणि पोटात अल्सर होतात. अल्कोहोलचे सेवन कमी केल्याने पचनक्रिया सुधारण्यास मदत होऊ शकते. अन्न का पचत नाही? खूप लवकर खाणे, जास्त चरबीयुक्त किंवा मसालेदार पदार्थ खाणे, तणाव आणि इरिटेबल बोवेल सिंड्रोम किंवा गॅस्ट्रोपॅरेसिस यासारख्या परिस्थितीसह विविध कारणांमुळे अन्न योग्यरित्या पचत नाही. अपुरे पाचक एन्झाईम किंवा पोटातील आम्ल देखील खराब पचनास कारणीभूत ठरू शकते. पचन थांबते तेव्हा काय करावे? जेव्हा पचन थांबत असल्याचे दिसते तेव्हा भरपूर पाणी पिण्याचा प्रयत्न करा. जड जेवण टाळा आणि केळी, तांदूळ, सफरचंद यासारखे पचायला सोपे पदार्थ निवडा. हलका व्यायाम जसे की चालणे पचन उत्तेजित करू शकते.